PM किसान योजनेच्या 19व्या हप्त्याच्या तालुकास्तरीय कार्यक्रम आमदार राजेशदादा पाडवी यांच्या हस्ते संपन्न. तळोदा, दिनांक 24 फेब्रुवारी. आज तळोदा येथे प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना अंतर्गत 19व्या हप्त्याच्या वाटपाचा तालुकास्तरीय कार्यक्रम घेण्यात आला. त्यासाठी कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून शहादा तळोदा विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार राजेशदादा पाडवी, तालुक्याचे तहसीलदार दीपक धिवरे, तालुका कृषी अधिकारी मीनाक्षी वळवी उपस्थित होते. यावेळी राजेशदादा पाडवी यांनी शेतकऱ्यांना प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा उद्देश व केंद्र सरकार व राज्य सरकार यांच्यामार्फत देण्यात येणाऱ्या निधीच्या वाटपाबाबत माहिती सांगितली. तसेच तालुक्याचे तहसीलदार दीपक धिवरे यांनी ॲग्रिस्टॅक किसान कार्डबाबत माहिती देऊन किसान कार्ड नोंदणीबाबत आवाहन केले. तालुका कृषी अधिकारी मीनाक्षी वळवी यांनी किसान सन्मान निधी योजनेच्या अडचणी दूर करण्यासाठी PM किसान कक्ष स्थापन केले, याबाबत माहिती दिली व या ठिकाणी येऊन आपण आपल्या अडचणी सोडवू शकता याबाबत माहिती दिली. तसेच महात्मा गांधी रोजगार हमी योजनेबाबत माहिती देऊन शेतकऱ्याने कामासाठी कागदपत्रे जमा करण्याबाबत विनंती केली. तालुक्यातील मंडळ कृषी अधिकारी श्री रवींद्र मंचरे यांनी कृषी विभागाच्या विविध योजनांबाबत मार्गदर्शन केले. यावेळी कार्यक्रमस्थळी PM किसान योजनेची माहिती पत्रिकेचे विवरण उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. तसेच प्रातिनिधिक स्वरूपात ॲग्रिस्टॅक किसान कार्डसाठी नोंदणी केलेले नोंदणी प्रमाणपत्र शेतकऱ्यांना आमदार साहेबांच्या हस्ते देण्यात आले आणि माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या हस्ते भागलपूर येथून सुरू असलेल्या कार्यक्रमाचे प्रक्षेपण दाखवण्यात आले. कार्यक्रमास तालुक्यातील प्रगतशील शेतकरी, कृषी विभागाचे सर्व अधिकारी, कर्मचारी, तालुक्यातील पत्रकार बांधव उपस्थित होते.
सन्माननीय आमदार साहेब, माननीय व्यासपीठ आणि या कार्यक्रमासाठी जमलेले माझे शेतकरी बंधू भगिनी.
पीक विमा दिला पाहिजे. काही मशिनरी आपल्याकडे असे लावलेले आहेत तिथं, त्याच्यामुळे काही ठिकाणी वाऱ्याचं माप होत नाही, तळव्याला आहे. आपण स्पॉट बदलून घेऊया तिथं. हां, बदललं का? आमलाटा केलं का? ज्या ज्या ठिकाणी काही त्याच्या ह्याच्यामध्ये येत नाही, सेंटर लाईनमध्ये येत नाही, ते बदलून घ्यावं. कारण काही शेतकऱ्यांना त्याच त्याच भागात काही शेतकऱ्यांना मिळालं, काही शेतकऱ्यांना मिळालं नाही. त्याच्या नंतर कव्हरेजमध्ये आलं नसेल म्हणून असं होतं. ते ठिकाणं देखील बदलून घ्यायचे आणि वेळोवेळी त्याला तपासून घ्यायचे त्याच्या टेक्निशियनकडून की कार्यान्वित आहे की नाही, चालू आहे की नाही, जेणेकरून अशा वेळेस काही ज्यावेळेस ते बंद पडलेले असतील.
INDTV न्यूजसाठी गणेश मराठे यांचा रिपोर्ट.